Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जियाना जसं मी बोलायला स्टार्ट केलं, जियाना हा हा करते. कसं जियाना, कसं कसं असं असं तू काय केलं होतं? काय केलं? कशी सायकल तुझी घाण झाली होती? कशी? असं हो. <laughs> चला, तर आज आहे संक्रांत आणि आज घरी स्वयंपाकामध्ये बनली आहे वालाच्या शेंगाची भाजी. तर इथे मे बी पूर्ण स्वयंपाक करतात, पण जसं भंडाऱ्याला मी बघितलं होतं की माझ्या माहेरी आज पोळ्या नाही बनवत, खिचडी बनवतात आणि वालाच्या शेंगाची भाजी बनवतात. हो. आणि इथे काय लागलं तुला? हे दाना लागलं, बघू, दाना लागला. खाते आणि लावते हे ना. आबा कुठे गेले? नाही माहिती. बरं, हॅपी बर्थडे कोणाचा होता काल? चल, काय केलं? बंद कर, बंद कर. कसं स्टार्ट केलं तू? हम्म? कसं स्टार्ट केलं ते? खा, खाली बस ना, खाली बस ना. कुठे बस दे. हां हां, मी खाते, ये बस. आणि इथे प्रणवचं सुरू आहे ऑफिस. <laughs> मला असं वाटलं आज की तुला सुट्टी असेल.
हॅलो. नाही का? संक्रांत काय पतंग उडवायचं राहते फक्त.
ए जियाना, नाही, पण लास्ट इयर होती तुला सुट्टी.
होती.
हो, म्हणून मला काल असंच वाटत होतं की याला उद्या सुट्टी असेल.
नाही, सुट्टी असल्यासारखीच वाटत आहे, कारण क्लायंटला हॉलिडे आहे आज, सो.
हां, हिला हिने आता ही गाडी घाण केली होती, आईने ती धुतली आणि ही साफ करते. झाला क्लीन? पुसून झाली? हां, छान नीट पुस पुस पुसून घे. हां, मग फिरायला जाऊ आपण तुझ्या गाडीने. Okay.
A few moments later.
Yes.
बर.
<laughs> आता आम्ही चाललो आहे, मम्मी पप्पा आलेले आहेत. आज पप्पांचं हॉटेल बंद होतं म्हणून मग आज पप्पा आले आणि आम्ही चाललो सदरला. एक एक्झिबिशन लागलेलं आहे तिथे, मग डिनर करू आणि मग सगळे परत येऊ. चला. आणि सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे जियाना. हा, तू आबांना चल नाही म्हंटल का? नाही म्हंटल चल? एकटी फिरशील का? एकटी फिरणार का? हा, चल म्हणायचं ना आबाला. काम. डॅडी स्वेटर घ्यायला गेले, कारमध्ये स्वेटर नाहीये तुझं.
जियाना कशी
तू गाडीचं स्विच बंद कर ना.
मी देऊ?
ये ना.
हे बघ, हे बघ, छोटस पेपा पिग. पेपा पिगच आहे ना हा, की त्याचा बेबी आहे हा? हो ग विहू, हा घे ग घे, तुला देते ती.
माझ्याकडे मोठा आहे.
आजोबाला देऊन दे.
आजोबाला
येस, माझी चिक्की.
काय आहे?
हे बघ, हे बघ.
मी नाही देत आता. तुझ्याकडे फक्त ऑलरेडी आहे बाप्पा.
अच्छा पकड.
आता मी नाही देत.
हम्म, घे ना. हे बघ, हे घे ते छोटी.
तिला नाही आवडत पप्पा टॉय जसे.
हिला आवडतं फक्त.
हम्म.
जिथे गेली तिथे घेऊन म्हणते ते.
तुझं आहे. अरे अरे
तू जिप्सीवर लटकली होती, मग मजा आली तुला पचमढीला?
तर आम्ही शेअरिंग मध्ये गेलो ना, आम्हाला एक कपल मिळाले, त्यांनाही गरज होती आमची, मग आम्ही सोळाशे सोळाशे दिले दोघांनी.
तर विका आता गेली होती पचमढीला आणि ती तिथलं सांगते की मी जिप्सीवर बसली होती, फर्स्ट टाइम बघितली है ना.
खूप रे, पहिले अठराशे होतं ना.
आणखी काय घेतलं?
बत्तीसशे होते रेट एका दिवसाचे.
मी फोन किती दाखवलं का?
मी ना हॉटेल
नाही नाही
हा हा
अजून ना मी ना
मी फोन नाही केला.
हा
नाही.
तिथे खूप खेळली बाईक, अजून सायकल, अजून स्लाईड, सगळं.
बाईक खेळली तिथे आणखी? हो, मग परत जायचंय? हा ओके, मग परत जायचंय आता आणखी पचमढीला जायचंय?
हा हा नाही पडत, नाही जात.
का नाही जायचंय परत?
Because मला स्कूल आहे.
ओ बापरे, तिला स्कूल आहे ग, म्हणून तिला परत नाही जायचंय. बर बर. आणि आता आपण कुठे चाललोय?
हॉटेल जेवण करायला.
अच्छा, खूप हुशार आहे गो माझी मुलगी.
मी बोलते.
हा जियाना, तू कुठे चालली?
की नाही?
तर आता आम्ही दोघं चाललो एका exhibition मध्ये आणि मम्मी पप्पा, रोशुताई, जिजू, विका आणि जियाना, मेन म्हणजे जियाना, हे लोक सगळे उतरले. जिजू ऑफिस झालं, जिजूंचं ऑफिस झालेलं आहे, ते त्यांना पिक करून हे लोक सदरला चालले आणि आम्ही exhibition मध्ये चाललोय. जियानाला आमच्या बरोबर नाही यायचं होतं, तिला नानी पाहिजे होती, तर म्हणून मग तिचं बॅग बॅग सगळं देऊन दिलं आणि आता आम्ही निघालो. <laughs> म्हणजे असं वाटलं होतं की तिला कॅरी करावं लागेल, पण बरं झालं ती गेली, because हा, आणि आपण स्ट्रोलर पण नाही आणलाय ना आपण, सगळ्यात मेन.
नाही, तिथे rush भरपूर असतो आणि आम्हाला काही काम आणि पार्किंगचा इश्यू आहे तिथे, तर आम्ही पटकन गाडी पार्क करतो आणि ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या बघून घेतो.
हा, बघून घेऊ.
आणि मग आम्हाला फ्लॅट जो आमचं नवीन घर आहे त्याच्या रिलेटेड आम्हाला काही गोष्टी बघायच्या होत्या, त्यामुळे आम्ही त्या एक्झिबिशनला जात आहे.
येस. हम्म.
जर आम्ही काही घेतलं किंवा आम्हाला काही आवडलं तर ते नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
येस. आणि ह्या इयरमध्ये डिसेंबर मंथमध्येच येतो. मला वाटते आता थोडं लेट झालेलं आहे ह्या वर्षी, पण दरवर्षी वर्षातनं एकदाच हा एक्झिबिशन असतो आणि खरंच सुंदर असतो हा एक्झिबिशन. तर ते कुठे असतं आणि कसं असतं हे तुम्हाला पुढे कळेलच. बघू. हे एक्झिबिशन अगदी देशपांडे हॉलच्या बाजूच्या South Central Zone Cultural Centre असं हे प्लेस आहे आणि हे देशपांडे हॉलच्या अगदी बाजूला आहे. हे
पार्किंग फुल असेल.
काय माहिती, एंट्री फीस आहे इथे. एकदा आलो होतो तेव्हा मी प्रेग्नेंट होती. हा प्रणव, आठवते ते? मला तू इथे ड्रॉप केलं होतं. मग इथे पार्किंग आहे, अवेलेबल होती म्हणून बरं झालं. आणि आता आम्ही एक्झिबिशनमध्ये बघू, because याच्या आधी रोशुताई जाऊन आलेली आहे त्या एक्झिबिशनमध्ये, तिला बेडशीट्स वगैरे मिळालेले आहेत आणि क्वालिटी खूप अमेझिंग असते. म्हणजे तुम्ही काहीही घेऊन घ्या एक्झिबिशनमधनं. हे एक्झिबिशन खूप वेल नोन आणि फेमस एक्झिबिशन आहे.
आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला स्वस्त नाही मिळणार इथे, काही गोष्टी महाग पण आहेत, पण तुम्हाला तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथनं शॉपिंग करू शकता.
नाही, हां आहे, हां, पण युनिक गोष्टी मिळतात because all over स्टेटमधनं लोकं आलेले आहेत. आपले जे त्यांच्या स्टेटच्या अकॉर्डिंग ज्या गोष्टी स्पेशलायझेशन आहे त्या सगळ्या गोष्टी ते लोकं इथे घेऊन आलेले आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळेल. तर बघू मला काय मिळतं आणि मग तसं आपण घेऊ.
आता यांची डान्स परफॉर्मन्स असेल है ना? <laughs>
मराठी आहे.
फिक्स प्राइस. हे पण छान आहे कलेक्शन आहे बघ. हां, हे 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 अरे पण तेच आहे प्रणव, की जर हे घेऊन घेतलं आपण ते त्याच्या पुढे एक्झॅक्टली आपल्याला कसं दिसेल, म्हणून माझं असं होतं की आपण ऑनलाईन मागवू हे.
महाग असेल ना पण हे? हम्म. बर.
जर नाही सूट झालं तर आपण रिटर्न करू शकतो.
बापरे, एवढे महाग असतात?
असं प्रॉडक्टची घे, प्रॉडक्टची.
हा प्रॉडक्ट आहे माझा.
हे प्रणव, ते खरंच छान वाटतं ड्रेसेस. नाही नाही, तिकडे जाऊ आणखी संडे, नेक्स्ट संडे पाहू. ते नाही आहे, ते वेगळं, ते खूप छान वाटतं ना प्रणव.
हम्म.
हम्म.
छान वाटत आहे तो पण.
चांगलं वाटतं हे बघ. मला असं वाटतं की हा डॉल होईल बा असं नाही का?
वो नहीं, वो थोड़ा बैग ऐसा ना तो लग रहा है, बाकी अंदर से एकदम वो नीचे रखा हुआ वाला दिखाओ, पहले वाला.
नाही.
येस,
बाबा मम्मा इथेच तर आहे, इथेच आहे, इथेच आहे.
आता काय आहे? काय
येत आहे ना मम्मा, आपल्या सोबतच येत आहे मम्मा. मागे
exhibition मधून निघालेलो आहे. मी तिथनं बेडशीट घेतली आणि तिथे प्रत्येक बेडशीटचं कलेक्शन, प्रत्येक शॉपमध्ये बेडशीटचं कलेक्शन खूप सुंदर होतं.
अगो बाई, मम्मा घाबरते का? मम्माला माहित आहे आजी सोबत आहे का?
आणि मला ती बेडशीट दोन हजाराला पडलेली आहे. मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल. आणि आता आम्ही चाललो आहे डिनरला. सगळे एक गाडी निघालेली आहे आमची. आता आम्ही चाललो आहे सागरमध्ये चाललो ना आपण?
मला तुझ्यासोबत झोपू ना,
येस.
ओके.
तर तू भंडारा नको जाऊ.
नाही नाही
नाही नाही, भंडाऱ्याला नाही जाणार आजी.
नाही जाणार रे, नाही जाणार माझ्या
आणि हे कारभार बघा इथे पुढे येऊन. झाले उद्योग सुरू? झाले?
असे मागूनच जावं लागेल.
कसे उद्योग झाले सुरू?
उठून रेडी करू.
पहिले कॉटनचे सूट पण छान होते तिथे, सूट छान होते आणि अं, ते फ्लावर्स वगैरे नाही, हा रेडवाले रोज.
तिथे ना सूट, हा ते पण छान होतं सगळं. अगं पण मम्मी तू बेडशीट बघितले असतं ना, प्रत्येक ठिकाणी बेडशीट.
नाही, मी ताईने आणलेल्या त्या दिवसच्या बघितल्या, छानच होत्या त्या पण.
हा
ह्या पण आजच्या छान होत्या आणि ह्या बेबीजच्या पण छान होत्या.
हो हो हो, छान होतं, छान कलेक्शन चांगलं आहे ह्यावेळेस.
हम्म, हम्म.
आज आपण माझ्या फेवरेट हॉटेलमध्ये आलो. मी नाही.
बघ हे बघ हे बघ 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 बघ
मध्ये मला माझी मॅम दिसली, जिने मला टेन्थ पर्यंत शिकवलेलं आहे. नर्सरी पासून टेन्थ पर्यंत हिंदी सब्जेक्ट शिकवायची वंदना मॅम. छान वाटलं.
किती जिया ना इकडे हॉर्स कसा करतो मला सांग.
कनेक्ट करते ना,
हॉर्स कसा करतो सांग. आणि किक कशी करायची? किक अशी
कशी कशी
पाय वर करतो. तिला विचार तिथे.
किक कशी करायची? किक अशा. आणि हॉर्स कसं करतो? अशा असं करतो तो. Mamma mamma
आणि doggy doggy A for A for हा हा
त्या साईडला
B for
ball ball kick kick.
ball ball.
बघ ना, बघ ना तू ते बघ.